ही आमची लाल कोंबडी बघा, पिल्ल्यासनी सांभाळून अंडी घालून परत कुडूकून रवणीवर बसले. आणि बघूया चला आपण ती किती पिल्ली काढल्यात. 4 पिल्ली काढल्यात आणि अजून चालू आहेत, चोची तेन मारल्यात, चालू आहेत अजून पिल्ली काढायला. बघा कोंबड्यांची प्रोसेस किती फास्ट असते. आणि आम्ही अशी रवण अशी रानातच बसवतो. हे ओलं रान होतं आणि आता सोकलं ते 21 दिवस झाल्यामुळं, कारण की यात अंड्यांना मिळणारे असं पाणी जे अंड्यासनी हवं असतं पिल्लांना, ते या रानातून मिळतं. म्हणून शक्यतो रवणी अशी रानातच म्हणजे असे गवतातच बसवलेली चांगली असते आणि चांगली पिल्ली काढते कोंबडी. आता या आमच्या कोंबडीने 4 पिल्ली काढल्यात, अजून टोचा चालू आहेत माराय. बघू किती पिल्ली येतात हिची.